मंडळी, बिराजदार्स रेसिपीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बनवत आहोत भरलेली कारली. कारली म्हणले की बरेच जण नाक मुरडतात, पण हीच कारली जर योग्य पद्धतीने व्यवस्थित बनवली तर तीच कारल्याची भाजी चविष्ट होते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये भरलेली कारली बनवत आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कारली, लसूण, शेंगदाण्याचं कूट, गूळ, भिजत ठेवलेली चिंच. प्रथम आपण कारले चिरून घेऊया. कारले अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचे. अशा प्रकारे मी कारले कापून घेतले. याच्यामधील बी आता मी काढून घेते. अशा प्रकारे आपण सर्व कारले मधून चिरून व साफ करून घेतलेत. सर्व कारले आपण साफ करून घेतले. ही कारली आता आपण गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. एका कढईमध्ये पाणी गरम करायला घेऊया. या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण कट केलेली कारली टाकणार आहोत. ये अंधार कुठनं पडतंय हो? ही कारली शिजेपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता मी लसूण टाकते. हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही कारल्याच्या प्रमाणात घेऊ शकता. याच्यामध्ये काळा मसाला मिक्स करायचा आहे, हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ इथे थोडंसं कमी वापरायचं आहे, कारण कारली शिजताना आपण त्याच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे. मध्ये आता गूळ घालूया आणि भिजवलेली चिंच. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया.
याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे मी आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला मसाला तयार आहे. हे आपल्याला जास्तही शिजवून घ्यायचे नाहीत किंवा जास्त कच्चे पण ठेवायचे नाहीत. कारले जर जास्त शिजले तर त्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित बसणार नाही आणि कारले कच्चे राहिले तर ते खाण्यासाठीच व्यवस्थित वाटणार नाही. त्यामुळे आपण कारले मध्यम असे शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले कारले शिजलेले आहेत, ते आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. शिजलेल्या कारल्यांमध्ये मी मसाला भरून घेते. अशा प्रकारे आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. सर्व कारली भरून घेतलेली आहेत. आता एक भरलेली कारली आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये भरलेली कारले टाकून घेते. आता हे कारली आपण मंद गॅसवर आणि वाफेवर वाफवून घेऊया. आपले कारले एका बाजूने वाफवून झालेले आहेत. आता ते व्यवस्थित परतून घेऊया. कारली परतत असताना त्यातील मसाला बाहेर येणार नाही याची काळजी घ्या. ही कारली आपण सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊया, जेणेकरून कारली सर्व बाजूनी कुरकुरीत होतील. अशा प्रकारे आपली कारली शिजून तयार आहे. ती आता मी एका डिशमध्ये सर्व करत आहे.
वरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली भरलेली कारली तयार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कारली बनवली तर ही कारली घरातील लहान मुले सुद्धा आवडीने खातील व पुन्हा पुन्हा तुमच्याकडे बनवण्यासाठी हट्ट करतील. तुम्हाला आमच्या चॅनलवरील हा व्हिडिओ किंवा इतर व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.